Hi friend, safety pin काय होतं की safety pin आपण आणल्या ना की आपल्याकडून त्या हरवतात. म्हणजे आपण आणतो, कितीतरी आणतो, प्रत्येक वेळी नवीन नवीन आणतो, पण त्या जुन्या कुठे जातात आपल्याला कळत नाही. मग आपण परत नवीन आणतो. तर असं तुमच्याबरोबर पण होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर व्हिडिओ कंप्लीट लास्टपर्यंत बघा. चॅनल फर्स्ट टाईम आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईबसुद्धा करा. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे काही 5 अशा पद्धती ज्याच्याने ना तुम्ही तुमच्या safety pin सेफली ठेवू शकता. फर्स्ट आहे ना, जेव्हा पण आपण safety pin नवीन आणतो ना, तर असं safety pin एक सेफ्टी पिनला बाकीच्या safety pin लावलेल्या असतात. तर ठीक आहे, जशा मी आता दाखवल्या तशाच असतात. तर कधी पण जेव्हा आपल्याला पाहिजे ना safety pin, आपल्याला जेवढ्या पाहिजे, 2 पाहिजे, 4 पाहिजे, तेवढ्या त्या safety pin काढून घ्यायच्या आणि जो बाकीचा बंच आहे ना सेफ्टी पिनचा तो तसाच आपल्या ड्रेसिंग टेबलवर तसाच ठेवायचा. ठीक आहे. आणि आपल्या safety pin यूज करून झाल्या की मग परत त्या जो सेफ्टी पिनचा बंच आहे त्याला परत त्या आपण ज्या यूज केल्या safety pin त्या लावायच्या, म्हणजे तो त्या सगळ्या safety pin एकत्रच राहतील. पण मोस्टली असं आपल्याला सवय असते की आपण काय करतो, safety pin पाहिजे तेवढ्या घेतो आणि हा परत सेफ्टी पिनचा बंच कुठेतरी दुसरीकडे ठेवतो. म्हणून तसं नका करू, ड्रेसिंग टेबलवर ठेवा तुम्ही, असं वर दिसेल असंच ठेवा. म्हणजे safety pin यूज करून झाली ना की परत मग त्या सेफ्टी पिनच्या बंचलाच लावायची, म्हणजे मग त्या हरवणार नाही, त्या सगळ्या safety pin एकत्रच राहतील. तर ही झाली फर्स्ट स्टेप. आता आपण सेकंड मेथड बघूया. मी इथे बँगल घेतली आहे. बँगल कोणतीही तुम्ही जी यूज नाही करत आहे ना ती बँगल घ्या. ठीक आहे, जे आता डेली नाही यूज करत तशी बँगल घ्या. तर त्या बँगलला ना सगळ्या safety pin लावायच्या. ठीक आहे, म्हणजे आणि ही बँगल आहे ना कुठेही तुमच्या ड्रेसिंग टेबलला कुठे हँग करायला स्पेस असेल तिथे ती बँगल हँग करायची, म्हणजे safety pin आपल्याला विजिबल असेल, आपल्याला नेहमीच असेल. म्हणजे यूज करून झाल्या की त्या बँगलला परत safety pin लावायच्या, म्हणजे आपल्याला safety pin हरवणार नाही कधी. त्या बँगलला तुम्ही नेहमी लावून ठेवल्या ना तर अशा इकडे तिकडे तिकडे जाणार नाही कुठे. तर असं तुम्ही safety pin लावू शकता. तर आता आपण ना थर्ड मेथड बघूया. तर मी इथे ना हा ज्वेलरी बॉक्स घेतला. हा माझा ज्वेलरी बॉक्स आहे, ह्याच्यात आर्टिफिशियल ज्वेलरी वगैरे मी ठेवते. तर ह्याला इथे एक झिप आहे, तर ह्या झिपला ना असं तुम्ही लावून ठेवू शकतात. safety pin लावायच्या, म्हणजे जेव्हा पण आपल्याला रेडी व्हायचं आहे, आपल्याला ज्वेलरी काही यूज करायची आहे, तर त्यावेळी तुम्ही असं safety pin ह्याला लावल्या ना तरी पटकन आपल्याला safety pin मिळतात. मग असं 2-4 safety pin आहे ना, जर तुमच्याकडे असा ज्वेलरी बॉक्स असेल तर त्याला लावून ठेवा, म्हणजे मग त्या आपण safety pin पटकन आपल्याला मिळतात. मग उगाच शोधाशोधत करायची गरज नाही की कुठे safety pin ठेवल्यात. तर असंही तुम्ही ज्वेलरी बॉक्स असेल आणि त्याला झिप वगैरे असेल तर त्याला असा safety pin लावून आता फोर्थ मेथड बघूया. आता हा पण माझा ज्वेलरी बॉक्स आहे आणि या बॉक्समध्ये अजून एक छोटा बॉक्स आहे. आता हा बॉक्स आहे ना, मला वाटतं केशरचा बॉक्स होता, केशर मला वाटतं ह्याच्यात छोट्या बॉक्समध्ये पण जर तुम्ही safety pin ठेवल्या तर त्या आपल्याला दिसतात पण विजिबल आहे, ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे इझिली आपल्याला मिळतात. आणि हा छोटासा बॉक्स आहे ना, परत मी ज्वेलरी बॉक्समध्येच ठेवते, म्हणजे मग परत त्या safety pin त्यांना बाकी सगळ्या गोष्टींमध्ये मिक्सअप नाही होत, इयरिंग्स आहे, हे आहे, ते नेकलेसमध्ये वगैरे मिक्सअप नाही होत. म्हणून असा छोटा बॉक्स वगैरे असेल, ट्रान्सपरंट असेल तर त्यामध्ये तुम्ही अशा safety pins ठेवत जा. आता ह्या मोठ्या safety pin आहे तरी त्या राहतात, म्हणजे तुमच्याकडे छोट्या safety pin, खूपच मोठ्या साईजच्या safety pin आहे, पण छोट्या safety pin असेल ना साईजनी तर त्या पण आरामशीर त्या छोट्या बॉक्समध्ये राहू शकतात. ह्या मोठ्याच राहतात तर safety pin छोट्या पण राहू शकतात. तर असं तुम्ही असा छोटा बॉक्स असेल तुमच्याकडे ट्रान्सपरंटवाला तर त्याच्यात तुम्ही safety pin ठेवून ज्वेलरी बॉक्समध्ये ठेवा. म्हणजे डायरेक्टली ज्वेलरी बॉक्समध्ये जर तुम्ही safety pin अशाच टाकल्या तर परत ते सगळ्या मिक्सअप होतात, तर मग असं तुम्ही करू शकता. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल आणि अजूनही व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्लीज लगेच व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण ना लास्ट मेथड बघूया. तर माझ्याकडे ना ही छोटीशी डबी आहे, कसली डबी आहे मला लक्षात नाही, कशाबरोबर आली, बहुतेक औषधांची असेल किंवा लक्षात येत नाही कसली आहे. तर अशा छोट्या डबीमध्ये पण मी safety pin ठेवते. अशी तुमच्याकडे छोटी डबी वगैरे असेल तर त्याच्यात पण तुम्ही safety pin वगैरे ठेवू शकता. किंवा ना टिकटॅकचा जो बॉक्स असतो, टिकटॅक माहिती आहे ना तुम्हाला, मी इथे स्क्रीनवर लावते इमेज. टिकटॅकचा जो बॉक्स होता तोही माझ्याकडे आहे, घरात आहे माझ्याकडे, पण आता सध्या तो खेळण्यात बहुतेक केलेला आहे, तो नाही मिळत आहे मला. तर असं टिकटॅकचा बॉक्स वगैरे असेल ना तर त्यामध्ये पण तुम्ही safety pins ठेवू शकतात. तर त्यामध्ये जर तुम्ही त्या टिकटॅकच्या बॉक्समध्ये जर safety pin ठेवल्या ना तर तो बॉक्स पण कसा ट्रान्सपरंट आहे, विजिबल त्याच्यात होतात, मग safety pin ठेवल्या तर आपल्याला दिसतात. तर तसं तो बॉक्स तुमच्याकडे असेल त्याच्यात ठेवा. तर तुम्ही असं टिकटॅकच्या बॉक्समध्ये किंवा अशा छोट्या डबीमध्ये पण safety pin ठेवू शकतात. फक्त ट्रान्सपरंट असेल तर जास्त चांगलं. तर याच्यात पण अशा safety pin ठेवल्या ना तर आपल्या safety pin हरवणार नाही. आणि अशा ह्या डब्या पण ना तुम्ही ज्वेलरी बॉक्समध्ये ठेवत जा, म्हणजे त्या safety pin सगळ्या एकत्रच राहतात आणि मग त्या हरवणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या safety pin organize करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सेफ्टी पिनवरचा कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Till then bye.